नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. औसा येथे राज्यस्तरीय भजन गायन स्पर्धा. औसा येथील माऊली प्रतिष्ठान व माऊली संगीत विद्यालयाच्या वतीने दिनांक 6 आणि 7 एप्रिल 2024 वार शनिवार व रविवार रोजी श्री मुक्तेश्वर देवस्थान मंदिरात राज्यस्तरीय भजन गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या स्पर्धा दोन गटात होणार असून शनिवारी बालगट आणि रविवारी खुला गट संपन्न होणार आहे. बालगटात प्रथम बक्षीस 5000 रुपये तर उत्तेजनार्थ चौथे बक्षीस 1000 रुपये राहणार आहे. खुल्या गटातील प्रथम बक्षीस 11,000 रुपये तर उत्तेजनार्थ चौथे बक्षीस 1000 रुपये राहणार आहे. दोन्ही गटातून गुणाक्रमाने आलेल्या 8 विजेत्यांना हे बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तसेच या स्पर्धेतील विजेत्यांना सुवर्णा पांचाळ, खंडू क्षीरसागर, ह.ब.प. भास्कर शिंदे, श्री दादासाहेब शिक्षण प्रसारक मंडळ, प्राध्यापक बसवेश्वर गजभारकर, श्रीमंत पांचाळ, गजेंद्र जाधव आणि माऊली संगीत विद्यालयाच्या वतीने स्पर्धेतील विजेत्यांना ही पारितोषिके देण्यात येणार आहेत. तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेचा लाभ घ्यावा असे आवाहन माऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंडित शिवरात्रजी स्वामी, सचिव व्यंकटराव राऊतराव, कोषाध्यक्ष हनुमंत लोकरे, ॲडव्होकेट भालचंद्र पाटील, नरसिंग राजे, अविनाश यादव यांनी केले असल्याचे प्रसिद्धी प्रमुखात देण्यात आले. Lokadhikar News, Latur.